मनसेच्या बार तोडफोडनंतर नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी बारचे सेक्शन गरम केले असल्याचे दिसून येत आहे. सध्या बारमध्ये अंदाजे सात मुली ठेवण्यात आल्या असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली असून बारमध्ये चेकिंग करण्यासाठी इतर पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आले असल्याचे समजले आहे. पनवेल शहरातील लेडीज बारमध्ये चेकिंग करण्यासाठी इतर पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना नियुक्त करण्यात आले असून नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी कारवाईसाठी पोलिसांची अदलाबदली केली आहे. या शिस्तीमुळे बार चालकांमध्ये धाबे दणाणले असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.